गेल्या 5-7 वर्षापासून सिंचन भवनपासून जो खाली रस्ता जातो, DP रस्ता आहे, हा लक्ष्मीनारायण मंदिरापर्यंत जातो. या रस्त्याला जोडणाऱ्या या भागामध्ये अनेक कॉलन्या आहेत. सामाजिक न्याय भवनचं उद्घाटन गेल्या 5-7 वर्षापूर्वी माननीय मुख्यमंत्री तेव्हाचे फडणवीस साहेब आले होते, त्यावेळेला या रस्त्याचं 10 दिवसात काम झालेलं होतं. या भागात जो रहिवासी राहतो तो 100% महानगरपालिकेचा प्रत्येक टॅक्स भरणारा रहिवासी आहे आणि तरी देखील वारंवार महानगरपालिकेला निवेदन आम्ही दिलेलं आहे या रस्त्याच्या प्रश्नासंदर्भामध्ये. या रस्त्याने जर आमची विनंती आहे की आयुक्तांनी एकदा यावं आणि या रस्त्याने माझ्या गाडीवर बसून त्यांनी फिरावं, त्यांना तेव्हा समजतील की या भागातल्या नागरिकांच्या वेदना काय. प्रत्येक वेळेस निवेदन देऊनसुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया किंवा महानगरपालिकेच्या कोणत्या कर्मचाऱ्याला पाठवून किमान प्रश्नसुद्धा बघितलेला नाही आहे, रस्तासुद्धा बघितलेला नाही आहे. त्याच्यामुळं आमची गेल्या 5 वर्षापासून भाजपचे नगरसेवक या भागामध्ये होते, ते भाजपच्या नगरसेवकांनी या प्रश्नावर महापालिकेमध्ये साधा प्रश्नसुद्धा विचारलेला नाही आहे. त्यांना का म्हणून निवडून द्यायचं? सत्ता भाजपची होती, या भागातले सगळेच्या सगळे नगरसेवक भाजपचे होते. त्यांनी या भागातल्या एका रहिवाशांच्या जे प्रश्न होते ते कोणतेही सोडवलेले नाही. त्यांना कोणत्या भागातून मलिदा भेटेल, कोणत्या कामातून मलिदा भेटेल ते प्रश्न त्यांनी प्राधान्यक्रमाने त्या ठिकाणी सोडवले आणि जे महत्त्वाचे प्रश्न होते ते त्यांनी अजिबात सोडवलेले नाही आहेत. या भागातील रहिवासी म्हणून मी या भागातल्या नगरसेवकांना प्रश्न विचारतो, गेल्या 5 वर्षात तुम्ही नागरी समस्यांच्या बाबतीत कोणत्या प्रकारचं काम या भागात केलेले आहे त्यांनी दाखवावं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने त्यांना बक्षीस देण्यात येईल. धन्यवाद.